सध्या महाराष्ट्रामधला 12वी पास झालेला, ITI पदविका घेतलेला, ITIच्या कुठल्याही ट्रेडला पास झालेला किंवा इतर कुठल्याही पदविका प्राप्त केलेला, पदवी याशिवाय पदवीधर कुठल्याही शाखेचा आणि कुठल्याही शाखेचा पदव्युत्तर विद्यार्थी 12वी पासवाला 6,000, ITI आणि पदविका 8,000 आणि पदवीधर आणि पदव्युत्तर 10,000 रुपयासाठी अतिशय संघर्ष करत आहे. मला सांगा, 6,000 रुपये 12वी पास झालेला पोरगा आज त्याचं शिक्षण नाही. हे सगळे सुशिक्षित बेरोजगार आहेत, लक्षात ठेवा. ही योजना सध्या कुठलेही शिक्षण न घेत, कुठलेही शिक्षण घेत नसलेले हे विद्यार्थी आहेत. कारण याच्यामध्ये कलमच असा आहे की याची पात्रताच आहे की त्यांनी कुठल्याही आता सध्या शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेमध्ये सहभागी होण्यास पात्र नाहीत. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगतो की एवढ्या 6,000 रुपयामध्ये एखादा युवक मला ही कालावधी वाढून द्या म्हणून धडपडत आहे महाराष्ट्रामध्ये. त्या महाराष्ट्रातल्या या युवकांना अपेक्षा होती मंत्री त्या खात्याचा येईल, कौशल्य विकास खात्याचा. नाही आला मंत्री. येईल असं वाटतही नाही अधिवेशन संपेलपर्यंत. त्यांनी कोणाकडे कोणाकडे प्रश्न मांडावेत हा प्रश्न आहे. म्हणून हे युवक त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आमदार आणि मंत्री भेटतील म्हणून ही मुलं आणि मुली काही त्या ठिकाणी गेल्यात आणि ते हातामध्ये निवेदने घेऊन आलेल्या आमदाराच्या मागं, मंत्री तर नाहीच ना, तर आलेल्या आमदाराच्या मागे असं जसं एखादं भुकेलं लेकरू अन्नासाठी याचना करावं, तसे हजारो युवक युवती आज याचना करत आहेत, आम्हाला हे 6,000 का असेना, 6,000चेच का असेना, हे काम जे आम्हाला दिले प्रशिक्षण, कामातून प्रशिक्षणाचं जे स्वरूप आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं, ते कायम ठेवा.
अशा पद्धतीची मागणी ते करतायत. काही जणांचं आमची मागणी आहे त्यांची शासनाकडे, बुवा त्यांना परमनंट स्वरूपामध्ये त्याला जॉब मिळावा, कारण तसं मुख्यमंत्री म्हणाले होते विधानसभेच्या प्रचाराच्या काळात. आता जर प्रचाराच्याच काळात बोलायचं असते आणि ते काही पाळायचं नसते असं धोरण असेल तर काही बोलण्याचा प्रश्नच नाही. किंवा मुख्यमंत्री फडणवीस साहेबसुद्धा म्हणाले होते की लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ यांच्या योजनांना आणि त्यांना दिलेल्या आश्वासनांना परिपूर्तीसाठी प्राथमिकता दिली जाईल, या संदर्भाने बोलले होते. अजून काही त्या संदर्भात कोणी काही बोलायला तयार नाही. त्या अंमलबजावणीच्या दृष्टिकोन काही जणांचे 2 महिने राहिलेले आहेत अजून, पण त्यानंतर काहीच निर्णय होत नाही म्हणून हे अस्वस्थ आहे. आणि जे काही मिळत आहेत पैसे, समजा 6,000 रुपये मिळत आहेत, ते 3-3 महिने मिळत नाहीत, याला कोण जबाबदार आहे? आणि हे जबाबदार असणाऱ्याला काय केलं जाणार आहे या संदर्भातही काही एक नियोजन नाही. आता मी तुम्हाला या युवकांच्या संदर्भातला अतिशय गंभीर प्रश्न मी तुम्हाला बघतोय. हा 6,000 रुपयासाठी हा पोरगा धडपडतोय, मुलगी धडपडतीये. आता मला सांगा, हे 6,000 रुपये ठीक आहे, शासनाने असं समजा कंटिन्यू द्यायचं ठरवलं, आणि हा काही पार्ट टाईम जॉब नाही आहे, हा फुल टाईम जॉब आहे त्यांना. म्हणजे एखादा SP office असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा विद्यापीठ असेल, तर त्या कार्यालयाचा जितका वेळ आहे तितका वेळ त्यांना तिथं थांबायचं आहे, तिथं त्यांचं हजेरी आहे, ती हजेरी सादर करावं लागणार आहे. कोणत्या खात्यामध्ये? सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग याचं जे काही प्रत्येक जिल्ह्याला जे काही कार्यालय आहे त्या ठिकाणी त्यांची हजेरी दर महिन्याला एका तिथं घेतलेली हजेरी आणि अजून त्यांनी एक फॉर्मा दिलेला आहे ते भरायचं आहे. आणि या भरण्याला तरी काही जणाला वेळच नाही भरायला, ते भरून नेऊन द्यायला. तर मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो की हे 6,000 रुपये तुम्हाला जे ते 6,000 रुपयामध्ये समजा किमान 1 लिटर जरी कमी, थोडं आधी कमी घेतलं तर 2,000 रुपये दुधामध्ये जाते. तुम्हाला एक लेकरू आहे, बायको आहे समजा तुम्ही, आणि आता आईवडिलाचं तर सोडावं, त्याच्यात तर काहीच होत नाही, व तुमच्यापुरतंच बोलायला लागलो मी. 2,000चं दूध, लाईट बिल एखादा हजार, भाजीपाला 1000-1200चा, आता किरायाचं घर समजा, नांदेडला लागली नोकरी SP ऑफिसमध्ये समजा, त्याला नांदेडला राहतोय, नवरा बायको येऊन राहायला लागलेत खेड्यातून. आता एक 4,000चे रूम तरी किमान मला सांगा. बाकीच्या गोष्टी, कपडे आहेत, लत्ते आहेत, मीठ आहे, मिरचू आहे, तेल आहे, साबण आहे, ब्रश आहे, पेस्ट आहे, धान्य आहे, ते गिरणीला दळून आणावं लागते. या सगळ्यांसाठी तुम्ही त्या हा 6,000 रुपयामध्ये यांचं भागतं का? याचा विचार कुठल्याही अर्थतज्ञाची कमिटी नेमवा. माझी शासनाला विनंती आहे, कुठल्याही अर्थतज्ञ तुमच्या कोशातले घ्या वाटल्यास आणि त्यांना एक दैनंदिन जीवनाचा खर्च भागवत असताना जो 8 तास ड्युटी करून घरी येतोय आणि त्याच्या 2 लेकरं आहेत, तर नवरा बायको इतक्याचाच कुटुंबासाठी काय खर्च येतो, किमान तेवढा तरी खर्च त्याच्या दैनंदिन गरजा भागवण्या इतका, भाड्याच्या रूममध्ये राहून स्वतःच्या नाही, बचत नावाची गोष्ट नाही. अशा 6,000 रुपयामध्ये होते काय, कोणीही सांगावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणखीन त्यांना काही कारणानं अनुपस्थित राहावं लागत असेल तर मित्र, या अनुपस्थितीच्या दिवशी त्या दिवशीचे पैसे कटणार आहेत, विद्यावेतन कटणार आहे. त्याची तब्येत ठीक नाही, त्याला कुठले <clears throat> ML नाही, कुठल्याच गोष्टीसाठी त्याला सूट नाही. अनुपस्थित असेल तर त्या दिवसाचा पगार कपात, पगार कपात करून मग पेमेंट येते. काही मुलांचं, मुलं विचारतायत, सर आम्हाला एका तरी दिवशी CL नाही का? 10 दिवस म्हटलं होतं की त्या ह्याच्यामध्ये 10 दिवसापर्यंत राहता येते. अरे बाबा, त्या GRमध्ये जरी म्हटलं असलं म्हणजे तितका अनुपस्थित राहण्याची तुम्हाला मुभा आहे. म्हणजे तितक्या अनुपस्थित राहते तर तुम्हाला नोकरीतून काढून टाकलं जाणार नाही असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे तुम्हाला 9-10 दिवस अनुपस्थित राहायला तिथे लिहिलेलं आहे. या योजनेअंतर्गत त्या GRमध्ये या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस जर गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही, म्हणजे तुम्हाला मिळणारच नाही.
कारण का कोणता गुन्हा केलाय? तुमची तब्येत ठीक नाही म्हणून तुम्हाला जर 10 दिवस अनुपस्थित राहावं लागत असेल त्या महिन्यात तब्येत नसल्यामुळं याचा खर्च वाढणार आहे ना वैद्यकीय तुमचा, म्हणून शासन तुम्हाला भेट म्हणून त्या महिन्याचा विद्यावेतनच देणार नाही, मातीला सुद्धा पैसा देणार नाही. आता त्या महिन्यात मी एखाद्या युवकाचा मृत्यू जर झाला तर काय अवस्था करून ठेवली. म्हणजे याला कुठल्याही कारणास्तव हा 9 दिवस जर अनुपस्थित राहिलात तर 9 दिवसाचं तुमचं विद्यावेतन कापलं जाईल आणि बाकीचा जे 21 दिवसाचा जो काही तुमचं विद्यावेतन आहे 200 रुपये पडतात, 600 6,000 रुपये ज्यांना आहे रोजचे 200 रुपये पडतात. आणि हे 200 रुपये प्रमाणे जर तुम्ही 9 दिवस जर अनुपस्थित राहिला तर रोजचे 200 रुपये प्रमाणे तुमचं कटाई करणार आहेत, कटाई कट करणार आहेत पैसे. आणि तेवढे कट करून म्हणजे 1800 रुपये कट करून तुम्हाला ते देणार आहेत. म्हणजे 18 काही कारणास्तव तुम्हाला जर 9 दिवस अनुपस्थित राहावं लागलं, त्यापेक्षा तर राहिलं तर खडकूही मिळणार नाही, आणि राहिलं तर 1800 रुपये तुम्हाला वजा करून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तेवढ्यावर संसार भागवा असं शासनाचं मत आहे. कसा संसार भागवा, कधी संपेल हा वनवास, अशा पद्धतीची अर्थाक ही युवक महाराष्ट्रभर रोज मारत आहेत. एवढंच नाही, या युवकांचा विद्यावेतन होत नाही म्हणून त्या दिवशी जरी ते आम्ही जातो म्हणून जर कार्यालयात, कौशल्य विकास कार्यालयातला जर गेले जिल्ह्याच्या ठिकाणी, <clears throat> तुझं आजचं कट करून टाकायला होतो विद्यावेतन, आजचं भेटणार नाही तुला. म्हणजे न्याय मागायला जाताना सुद्धा <clears throat> काहीही नाही, तिथं न्याय देत नाही जिथे आस्थापनामध्ये काम करतात तिथं. आणि ज्या ठिकाणी न्याय मिळेल म्हणून जातात त्या दिवशी गेलं तर त्या दिवशी पैसे कटतात. आता रविवारी सुट्टी असते, पण रविवारी ऑफिसेसला सुट्टी असते ना. मग कौशल्य विकास कार्यालय काय रविवारी चालू राहते, काय लेकरं <clears throat> येतील बाबू त्याच्या अडचणी घ्यायला म्हणून.
ऐकून घ्यायला? मित्र, या अशा अवस्थेमध्ये या लेकरांचं शिक्षण कसं होणार? यांच्या पोरांचं आता या 6000 रुपये मानधनावर काम करणाऱ्या युवकाच्या पोराची ट्युशन फी, शाळेची फी कसं करणार आहे? शाळेला जाण्या येण्याचा खर्च कसं करणार आहे? कपड्याला त्याचा खर्च कसं करणार आहे? त्याच्या <clears throat> वही पेनेचा खर्च कसा करणार आहे? आणि अशा अवस्थेमध्ये या अशी अवस्था झाल्यामुळे काही काही युवक जोपर्यंत आपल्याला काहीतरी परमनंट काही मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला लग्नच करायचं नाही म्हणून काही काही जणांचे 30-35 वर्षे वय उलटून गेले, अजून लग्नच नाहीत. काही जणांची अपेक्षा आहे, ते सांगतायत सर जर किमान शासनानं दुप्पट जरी केलं मानधन आणि आम्हाला याच का मानधनावर दुप्पट 10-12 हजार, 12,000, 20,000 काही असं देऊन कायम याच्यावर जर केलं तर किमान आमचे लग्न तरी होतील. असंही काही युवकांचे ज्यांचे लग्न झाले नाहीत अशा युवकांचा अर्थ हा काय? बघूया शासन या संदर्भामध्ये संवेदनशील शासन, हां, सबका साथ सबका विकास करण्याचं स्वप्न घेऊन चालणारं शासन या संदर्भानं काही एक निर्णय घेईल का, याची अपेक्षा महाराष्ट्रातल्या लाखो युवकांच्या मनामध्ये आहे. शासनाने यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.